Very good evening. माझा आवाज सर्वांपर्यंत येतोय का सांगा बरं मला. व्हेरी गुड इव्हिनिंग. माझा आवाज सर्वांपर्यंत येतोय का सांगा बरं मला. व्हेरी गुड इव्हिनिंग. माझा आवाज सर्वांपर्यंत येतोय का सांगा बरं मला. Very good evening. माझा आवाज चला, ओके. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Arjuna Online Academy मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत, मनापासून स्वागत. अं, एक महत्त्वाचा असा टॉपिक आपला त्या ठिकाणी सध्या सुरू आहे, तो म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच, ज्याला आपण रिपोर्टेड स्पीच असं सुद्धा त्या ठिकाणी अं, संबोधतो. तर डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करत असताना आपल्याला त्यामध्ये
संबोधतो. तर
जो काही बदल करायचा आहे, मग तो बदल सर्वनामांमधला असेल, त्यानंतर वाक्याच्या काळामध्ये होणारा बदल असेल आणि इतर जे कालवाचक शब्द आहे त्यामध्ये होणारा बदल असेल. एवढंच नव्हे तर जे रिपोर्टेड रिपोर्टिंग स्पीच आहे किंवा रिपोर्टेड व्हर्ब जे आहे त्याच्यामध्ये होणारा बदल असेल, त्यानंतर अवतरण चिन्ह निघून जाऊन दोन्ही वाक्य <coughs> कोणत्या कंजक्शनने जोडायचे, हे सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, माहिती करून घेण्याचा प्रयत्न करतोय. बघा, तर या ठिकाणी जेव्हा आपण डायरेक्ट स्पीचचा इनडायरेक्ट स्पीच मध्ये बदल करतो त्यावेळेस वाक्याचा जो काळ आहे म्हणजे अवतरण चिन्हामध्ये, दुहेरी अवतरण चिन्हामध्ये, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये जे सेंटेन्स त्या ठिकाणी आलेलं आहे ते जे सेंटेन्स आहे त्याचा त्याचा काळ अगोदर ओळखा आणि त्या काळाचं रूपांतर जेव्हा सॉरी त्या वाक्याचं रूपांतर जेव्हा इनडायरेक्ट स्पीच मध्ये करायचं त्यावेळेस त्याचा काळ आपल्याला बदलावा लागतो. मग तो काळ कोणता बदलतो, काय होतो, हे जरा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, जर डायरेक्ट स्पीचच्या वाक्यामध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स असेल मित्रांनो तर इनडायरेक्ट स्पीच करताना सिंपल पास्ट टेन्स होतो. म्हणजे जिथं प्रेझेंट टेन्स आहे तिथं पास्ट टेन्स करायचं, एवढी गोष्ट जरी लक्षात ठेवली तरी बऱ्यापैकी मदत तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. उदाहरण जर बघायचं झालं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, He said I play cricket. पहा बरं का, आता ह्या ठिकाणी अवतरण चिन्हामध्ये डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये आलेलं वाक्य काय आहे? I play cricket. ह्या वाक्यामध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स आहे. या वाक्यामध्ये कोणता काळ आहे? Simple present tense. आणि जेव्हा आपण त्याचं इनडायरेक्ट स्पीच करतो ना, इनडायरेक्ट स्पीच करत असताना त्याचा जो काळ आहे तो सिंपल पास्ट टेन्स होतो. बघा, He said that he played cricket. जिथं प्ले होतं तिथं बदल काय झाला? प्लेड झाला. म्हणजे याचा अर्थ हा जो सिंपल प्रेझेंट टेन्स होता इथं सिंपल पास्ट टेन्स झाला. म्हणजे डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये करत असताना सिंपल प्रेझेंटचा सिंपल पास्ट होतो. ओके, समजलंय सगळ्यांना? त्यानंतर पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स ज्याचा बदल पास्ट कंटिन्युअस टेन्स होतो. बघा, प्रकार तोच राहतो, फक्त प्रेझेंटचं पास्ट होतंय, प्रेझेंटचं पास्ट होतंय. For example, she said Arjun is writing a letter. बघा बरं का, she said Arjun is writing a letter. She said that Arjun was writing a letter. इजचा काय बदल झाला रे? वॉज बदल झाला, म्हणजे काळ बदलला. हा वरचा जो काळ होता तो प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स होता डायरेक्ट स्पीच मध्ये, तो इनडायरेक्ट स्पीच करताना त्याचं पास्ट कंटिन्युअस टेन्स झाला. ओके, चला नेक्स्ट.
जर तुमचा डायरेक्ट स्पीच मध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स असेल तर त्यावेळेस तुम्हाला त्याचा पास्ट परफेक्ट टेन्स करायचा आहे. काय करायचंय? Past perfect tense. उदाहरणार्थ Sayali said to me I have completed my homework. बघा काय म्हटलंय, Sayali said to me I have completed my homework. Sayali told me that she had completed her homework. म्हणजे इथं जे हॅव आहे ना विद्यार्थी मित्रांनो, त्याचा बदल काय झालाय? हॅड झालाय. म्हणजे I have completed इथं प्रेझेंट परफेक्ट टेन्स होता, तिथं शी हॅड कम्प्लिटेड म्हणजे पास्ट परफेक्ट टेन्स त्या ठिकाणी झालेला दिसतोय. आतापर्यंत आपण हे जे प्रकार तीन काळ बघितलेत, जर जिथं प्रेझेंट असेल फक्त तिथं पास्ट झालाय, प्रकार तोच राहिलाय. म्हणजे सिंपल असेल तर सिंपलच, कंटिन्युअस असेल तर कंटिन्युअस, परफेक्ट असेल तर परफेक्टच. फक्त जिथं प्रेझेंट आहे तिथं काय झालंय? पास्ट झालंय. जिथं प्रेझेंट आहे तिथं काय झालंय? पास्ट. ओके, चला नेक्स्ट. आता प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस हा शेवटचा एक प्रकार आपण त्यामध्ये बघितलाय, म्हणजे चौथा जो प्रकार आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, तिथं पास्ट परफेक्ट कंटिन्यू झाला पाहिजे. फॉर एक्झाम्पल बघा, Parth said he has been reading a novel since morning. काय इनडायरेक्ट स्पीच करते वाक्य काय झाले बघा, he said that sorry Parth said that he had been reading a novel since morning. जिथं हॅज बीन होतं तिथं काय आलंय विद्यार्थी मित्रांनो? हॅड बीन आलंय. म्हणजे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स त्या ठिकाणी पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये कन्व्हर्ट झालेला आपल्याला ह्या ठिकाणी निरीक्षणात येतंय किंवा दिसून येतंय. ओके, चला म्हणजे थोडक्यात काय तर सिंपल असो, कंटिन्युअस असो किंवा परफेक्ट असो किंवा परफेक्ट कंटिन्युअस असो, प्रकार तेच राहतात. फक्त जिथं प्रेझेंट आहे तिथं काय होतो? पास्ट. जिथं प्रेझेंट आहे तिथं पास्ट होतो. एवढाच बदल जरी लक्षात ठेवला तरी सुद्धा आम्हाला कोणत्या काळातून कोणत्या काळात जायचं हे लक्षात ठेवायला काही अवघड आमच्यासाठी अजिबात नाहीये. समजलंय? चला नेक्स्ट काय म्हटलंय बघा. आता जर आता अवतरण चिन्हातल्या वाक्यामध्ये जर पास्ट टेन्स असेल, आता आपण बघितलं अवतरण चिन्हातल्या वाक्यामध्ये प्रेझेंट टेन्स होता म्हणून त्याचा आपण पास्ट केला, पण अवतरण चिन्हातल्या वाक्यामध्येच म्हणजे डायरेक्ट स्पीचच्या वाक्यामध्ये जर पास्ट टेन्स असेल तर त्याचा बदल काय करायचा? जर सिंपल पास्ट असेल ना <coughs> मित्रांनो तर त्याचा बदल पास्ट परफेक्ट करा. सिंपल पास्ट असेल तर काय करा? Past perfect. For example बघा, Sarangi said to me I wrote a letter to you. Sarangi told me that she had written a letter to me. म्हणजे I wrote ह्या वाक्यामध्ये इथं काय आहे? आय रोट मध्ये सिंपल पास्ट आहे.
त्याचा आपण पास्ट परफेक्ट केला, शी हॅड रिटन केलं. काय केलंय? She had written. Okay, हा बदल लक्षात ठेवा. जर पास्ट कंटिन्युअस टेन्स जर त्या डायरेक्ट स्पीचच्या वाक्यामध्ये असेल तर इनडायरेक्ट स्पीच करताना त्याचा पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स करा. उदाहरणार्थ Poonam said I was writing a story, past continuous tense आहे. मग Poonam said that she had been writing a story. म्हणजे इथं <clears throat> इथं जे होतं I I was writing, तिथं काय आलं? शी हॅड बीन रायटिंग. म्हणजे पास्ट कंटिन्युअस टेन्सचा बदल पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये झालेला आपल्याला या ठिकाणी निदर्शनास येतोय. ओके, आणि आता सगळ्यात महत्वाची गोष्ट ही पण लक्षात ठेवा, जर इकडंच जर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असेल, इकडं पास्ट परफेक्ट असेल किंवा पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असेल तर त्याच्यामध्ये बदल करायचा नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यामध्ये बदल करायचा का नाही करायचा? म्हणजे या ठिकाणी नो चेंज म्हणलंय सरळ सरळ. बघा, she said I had sung a song. She said that she had sung a song. इथं बदल झालाय का? नाही झाला. इथं I had past perfect tense होता, she had past perfect tense जसा आहे तसंच राहिला. बरोबर आहे की नाही? I had sung, she had sung. Okay, त्याच्यानंतर he he said I had been playing. आता इथं had been playing past perfect continuous आहे. He said that he had been playing cricket. इथं सुद्धा he had been playing past perfect continuous जसं आहे तसंच त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आपल्याला हे या ठिकाणी लक्षात येते. ओके, समजतंय सगळ्यांना? त्यानंतर हा झाला याच्यामधला बदल. आता कधी कधी काय होतं, याला सुद्धा अपवाद आहेत, ह्या गोष्टीला सुद्धा काय आहेत, अपवाद आहेत. म्हणजे आपण बघितलं की डायरेक्ट स्पीचच्या वाक्यामध्ये हा काळ असेल तर इनडायरेक्ट स्पीच करताना हा काळ करावा वगैरे वगैरे. आपण हे सगळे चार्टमधून माहिती घेतली, उदाहरणासहित माहिती घेतली. पण ह्या नियमाला सुद्धा अपवाद आहे. प्रत्येकच वेळेस काळात बदल होतो असंही नाही. मग नेमकं काळात बदल केव्हा होत नाही हे सुद्धा तेवढ्याच आपल्याला माहीत करून घेणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा काय म्हटलंय, साधा भविष्यकाळ. काय म्हटलंय, अं, साधा भविष्यकाळ. साधा भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ व चालू भविष्यकाळ या काळातील वाक्यांचे इनडायरेक्ट स्पीच करताना शाल विल ऐवजी फक्त वुड वापरावे. पहा बरं का, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी साधा भविष्यकाळ असेल, चालू भविष्यकाळ असेल, पूर्ण भविष्यकाळ असेल, याचा हे जे काळ आहेत ना, आपण फक्त प्रेझेंट टेन्स बघितलेत आणि पास्ट टेन्स बघितलेत, फ्युचर टेन्स बघितलेच नाही. मग हे जे फ्युचर टेन्स आहेत मग त्याच्यामध्ये सिम्पल फ्युचर असेल, त्यानंतर फ्युचर कंटिन्युअस असेल, फ्युचर परफेक्ट असेल, फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस असेल, यांचं जेव्हा आपल्याला बदल करण्याची वेळ येते ते बदल करत असताना त्याच्यामध्ये आलेलं जे शाल विल आहे ना, या शाल विल मध्ये फक्त वूड असा घ्यायचं. शाल विलचं रूपांतर कशामध्ये करायचं? वूडमध्ये करायचं आणि वाक्य इनडायरेक्ट स्पीच मध्ये करताना हा बदल करायचा, एवढं लक्षात ठेवा. ओके, समजलंय? उदाहरणार्थ बघा, She said the doctor will come in the evening. The doctor will come हे जे वाक्य आहे ते सिंपल फ्युचरचं वाक्य आहे. मग आता तेच वाक्य बघा, She said that the doctor would come in the evening. म्हणजे हा जो विल होता त्या विल विलचा बदल काय केलाय? वूड असा केलाय. तेवढाच बदल करायचा, विशेष नाही काळामध्ये. त्यानंतर Sharad said I shall be writing a story. काय म्हणलंय? Sharad said I shall be writing a story. त्याचं आन्सर बघा काय आलंय, Sharad said that he would be writing a story. आता शाल जो होता त्याचा बदल वूड झालाय. तुम्ही म्हणता सर शालचा शूड झाला पाहिजे ना, पण हा कर्ता जो आहे तो ही आलेला आहे. ही समोर शूड वापरायचं का शूड वापरायचं का? वापरतात, पण आता हा जो शाल आहे त्याचा इथं वूडच होणार. आलं लक्षात? हे आल्यामुळं पुढं Santosh said to me you will have completed your work. Santosh told me that I would have. म्हणजे हा जो विल आहे त्याच्यामध्ये बदल केलाय would, would have completed my work. Ramesh said, Ramesh said I shall been playing cricket. Ramesh said that he would be would have been playing cricket. म्हणजे शाल have bin playing होतं, त्याचं वुड have bin playing असा बदल त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसतोय. लक्षात फक्त एवढंच ठेवा, शाल विलचा बदल वूड करायचा. शाल विलचा बदल काय करायचा? वूड करायचा. ओके, चला हा नियम समजला. आता त्यानंतर काळात बदल कधी होतो कधी होत नाही. रिपोर्टिंग व्हर्ब बघा महत्वाची गोष्ट आहे, नीट लक्ष द्या, ताठ बसा, सरळ बसा आणि लक्ष देऊन व्यवस्थित ऐका. काय म्हटलं बघा, रिपोर्टिंग व्हर्ब जर भूतकाळात असेल तरच वरील सर्व काळातील बदल होतात. रिपोर्टिंग व्हर्ब वर्तमान काळ किंवा भविष्य काळात असेल तर डायरेक्ट स्पीचच्या वाक्याचा काळ बदलत नाही. हे सुद्धा नीट लक्षात घ्या. काय म्हटलंय? रिपोर्टिंग व्हर्ब जर भूतकाळात असेल तर हे आतापर्यंत आपण जे बदल बघितलेत ना वर काळांचे होणारे बदल, तरच बदल होतात. म्हणजे हे जे सेड आहे ना, रिपोर्टिंग व्हर्ब म्हणजे कोणतं? सेड किंवा सेड टू, बरोबर आहे नाही? हे जे बघितलं हे भूत भूतकाळात आहे. सेड कशाचा भूतकाळ येतो? से ह्या क्रियापदाचा. कशाचा भूतकाळ आहे? से ह्या क्रियापदाचा. म्हणजे जर ते जर रिपोर्टिंग व्हर्ब जे आहे ते सेड किंवा सेड टू असेल तरच तरच आतापर्यंत जे बदल बघितलेत काळांमधले ते बदल करायचे, अन्यथा बदल करायचे नाही. उदाहरणार्थ बघा, He says to me I am very busy now. आता इथं काय आलंय रे? सेज आलंय, बरोबर की नाही? सेज आलंय म्हणजे याचा अर्थ हे जे आहे ते प्रेझेंट टेन्स मध्ये आहे. रिपोर्टिंग व्हर्ब जे आहे ते कशामध्ये आहे? प्रेझेंट टेन्स मध्ये. त्यामुळे ह्या वाक्याच्या ज्या काळात आपल्याला बदल करून चालेल का? नाही. He tells me, बघा सेजचं सुद्धा टेल्सच आलंय. He tells me that, आयचा बदल ही झाला, एमचं इज आलंय, म्हणजे काळ बदलला का? I am आणि he is दोन्ही साध्या वर्तमान काळातले वाक्य आहे की नाही? I am very busy now, he is very busy now. Tense बदललेला नाही, क्रियापद बदललंय, एमचं इज झालंय, पण ते दोन्ही वर्तमान काळातलेच क्रियापद आहे. लक्षात घ्या, इथं आय होतं म्हणून एम आलं, इथं ही बदल झाला म्हणून इज घेतलं, काळ बदललेला नाही. शी will say, आता इथं will say म्हणजे भविष्य काळात रिपोर्टिंग व्हर्ब आहे. हे जे रिपोर्टिंग व्हर्ब आहे हे फ्युचर टेन्स मध्ये, कशामध्ये? फ्युचर टेन्स मध्ये, म्हणजे मग त्यामुळं I am happy मध्ये बदल होणार नाही. हे बघा, she will say I am happy, she will say that she is happy. I am चा बदल काय झाला? शी इज झाला. काळ बदललेला नाही, काळ आहे तसंच राहिलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय विद्यार्थी मित्रांनो, हे जे रिपोर्टिंग व्हर्ब आहे ना, हे रिपोर्टिंग व्हर्ब जर वर्तमान काळामध्ये किंवा भविष्य काळामध्ये असेल तर त्याच्यामध्ये वाक्याच्या काळामध्ये बदल करायचा नाही. फक्त भूतकाळात जर ते असेल, उदाहरणार्थ सेड किंवा सेड टू असं असेल तरच जे काळांमधले बदलचा चार्ट आपण अभ्यासलाय तो त्या ठिकाणी लागू पडतो, अन्यथा नाही. चला अजून काय म्हटलंय, पुढचं एक महत्वाची गोष्ट आहे बघा, ही सुद्धा ध्यानात घेण्याचा प्रयत्न करा. बघा काय म्हटलंय, डायरेक्ट स्पीच मध्ये जर युनिव्हर्सल ट्रुथ, वैश्विक सर्वमान्य सत्य, प्रॉव्हर्ब, म्हणी, सायंटिफिक रूल्स, शास्त्रीय नियम, हिस्टॉरिकल फॅक्ट्स, ऐतिहासिक सत्य, हॅबिच्युअल फॅक्ट, नित्याच्या बाबी सांगणारे वाक्य असतील तर इनडायरेक्ट स्पीच करताना वाक्याचा काळ बदलत नाही. काय म्हटलंय, जर डायरेक्ट स्पीचचं अवतरण चिन्हातलं जे वाक्य आहे ना, डबल इन्व्हर्टेड कॉमा मधलं जे वाक्य आहे ना, त्या वाक्यामध्ये एखादं युनिव्हर्सल ट्रूथ, वैश्विक सत्य जे सगळ्याला मान्य आहे, प्रॉव्हर्ब एखादी म्हण असेल, एखादा सायंटिफिक शास्त्रीय नियम असेल, हिस्टॉरिकल फॅक्ट एखादं ऐतिहासिक सत्य असेल, हॅबिच्युअल फॅक्ट एक सवयीची बाब असेल, आणि ह्या सगळ्या गोष्टी असेल तर इनडायरेक्ट स्पीच करताना त्या वाक्याचा काळ बदलायचा का रे बाळांनो? नाही बदलायचा. उदाहरण बघा, उदाहरण बघितल्यावर आपल्याला हा नियम जरा किंवा ही गोष्ट आपल्याला जरा चांगल्या प्रकारे अजून समजेल. The teacher said honesty is the best policy.
शिक्षक म्हणाले, काय म्हणाले? Honesty is the best policy. आपण honesty was the best policy असं म्हणू शकत नाही. Honesty is the best policy कालही होती, आजही आहे आणि उद्या पण राहणार आहे. त्यामुळं ह्या गोष्टी कशा आहेत, ही ही म्हण आहे, प्रॉव्हर्ब आहे, बरोबर की नाही? याच्यामध्ये चेंज होणार. Honesty is the best policy ही काय प्रॉव्हर्ब आहे. आणि आपण असं म्हणतो का प्रामाणिकपणा हा एक चांगला गुण आहे, चांगला प्रामाणिकपणा एक चांगला गुणधर्म आहे, प्रामाणिकपणा एक चांगला गुणधर्म होता, होता मग आता नाही का? होता म्हणता येईल का त्याला? नाही, आपल्याला आहे आहेच म्हणावं लागणार आहे, बरोबर की नाही? आहे आहेच म्हणावं लागणार, त्याच्यात बदल होणार नाही. म्हणून हा जो इज आहे त्याच्यामध्ये बदल आपल्याला झालेला दिसत नाही. The teacher said water boils at one hundred centigrades. तुम्ही बघू शकता, म्हणजे अं, पाणी शंभर अंश सेल्सिअस तापमानांना उकळतं. आता हा शास्त्रीय नियम आहे, त्याच्यात काही विषय का? याच्यात बदलच होऊ शकत नाही. कोणी काही बोलू या संपूर्ण जगामध्ये, याच्यात बदल होणार नाही. पाणी शंभर अंश सेल्सिअस तापमानाला उकळत होते असं करण्याच्या म्हणायचे दानत आहे का? नाही? उकळत होते, होते म्हणजे काय? याचा अर्थ काय? आता नाही उकळत का शंभर अंश सेल्सिअसला? आता दोनशे अंश सेल्सिअस लागतं का? तीनशे अंश सेल्सिअस लागतं का? शंभर अंश सेल्सिअसला कालही उकळत होतं, आजही उकळतंय आणि उद्याही तेवढ्यालाच उकळणार, हे लक्षात ठेवा. ते त्याच्यात बदल होणार नाही. म्हणून हा जो बॉइल्स हे जे क्रियापद साध्या वर्तमान काळात आहे ते आहे तसंच इनडायरेक्ट स्पीच करताना राहील, त्याच्यामध्ये बदल होणार नाही काळामध्ये. पुढे बघा, कारण ते सायंटिफिक रूल्स आहे. The teacher said India became independence independent in nineteen forty seven. Bharat एकोणावीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला, झाला होता. आता परत काय झालं मग? झाला होता असं म्हणते नाही. ऐतिहासिक सत्य आहे, त्याच्यात बदल होणार नाही. म्हणून the teacher said that India became independent in nineteen forty seven. इथं इंडिया बिकेम सिम्पल पास्ट आहे, त्याचा सिम्पल पास्टच राहील, त्याच्यात नो चेंज. का? तर हे जे आहे ते ऐतिहासिक सत्य आहे. काय आहे ते? ऐतिहासिक सत्य, historical truth. Swati said to Parth, I wake up at five A M every day. Swati said to Parth, ठीक नाही, I wake up at five A M every day. मी दररोज सकाळी पाच वाजता उठते. अरे सवय नाही ही स्वातीची, हे काय आहे? सवय आहे. येते का लक्षामध्ये? आणि ती सवयीच्या ज्या बाबी असतात, हॅबिच्युअल फॅक्ट, नित्याच्या बाबी, त्याच्यात बदल. मी दररोज सकाळी पाच वाजता उठत होते, आता दहा वाजतात का मला उठायला?
नाही. पाच वाजता उठते, उठते, दररोज उठते, नित्याची बाब आहे, डेली बाब आहे, त्याच्यामध्ये बदल होणार नाही. म्हणून Swati told Parth that she wakes up at five A M every day. जे वेकअप होतं ते वेक्सअप झालं, काळ नाही बदलला, फक्त इथं आय होतं, इथं शी आलं म्हणून त्याला एस एस प्रत्येक त्या ठिकाणी लागलेला आपल्याला दिसतोय. काळ मात्र जसा आहे तसाच राहिलेला आपल्याला दिसतोय. आणि लास्ट सेंटेन्स बघा, He said the sun rises in the east. The sun rises in the east. सूर्य पूर्वेला उगवत होता असं म्हणता येईल का? अरे सूर्य पूर्वेला उगवतो, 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 त्याच्यात नो चेंज. काल उगवला, आज उगवतो, उद्या उगवणार आहे, उगवतो, कारण सूर्य पूर्वेला उगवतो हे सर्वमान्य वैश्विक सत्य, युनिव्हर्सल ट्रुथ, सगळ्याला माहिती आहे. कुणीच म्हणू शकत नाही सूर्य पूर्वेला उगवत होता आणि आता काय पश्चिमेला उगवतो का? पूर्वेलाच उगवतो, त्याच्यामुळे त्याच्यात बदल होणार नाही. He said that the sun rises in the east. He said that the sun rises in the east. आलं लक्षामध्ये? ह्याच पद्धतीने म्हणजे नो चेंज ॲट ऑल, म्हणजे रायजेस मध्ये म्हणजे हा जो टेन्स आहे त्याच्यामध्ये कुठलाही बदल आपल्याला होताना दिसत नाही. आलं लक्षामध्ये? पुढे काय म्हटलं बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्वाची गोष्ट सांगितली अजून. डायरेक्ट स्पीच मधील निगेटिव्ह वाक्य, डायरेक्ट स्पीच मधील वाक्य, अवतरण चिन्हातलं वाक्य जर निगेटिव्ह असेल तर इनडायरेक्ट स्पीच करताना वाक्य निगेटिव्हच राहते, हे पण ध्यानात ठेवा. जर निगेटिव्ह वाक्य असेल तर निगेटिव्हच बदल त्याच्यामध्ये झाला पाहिजे. He said I do not play cricket. तो म्हणाला मी क्रिकेट खेळत नाही. He said that he did not play cricket. Do not होतं तिथे did not झालं, काय चेंज झाला ना, काळ बदलला, परंतु निगेटिव्ह जसं आहे तसंच राहिले. She said I did not sing a song. She said that she had not sung a song. इथं सिंपल पास्ट होता, इथं पास्ट परफेक्ट झाला, बरोबर नाही? नॉट मात्र सहाय्यकारी क्रियापदानंतर तिथं आलाय, कारण वाक्य नकारार्थी होतं, नकारार्थीच वाक्य त्या ठिकाणी राहिलेलं आपल्याला दिसतंय, लक्षात येते. ओके, चला आतापर्यंत काळामध्ये होणारा बदल ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेतली विद्यार्थी मित्रांनो. एक महत्वाची गोष्टी, जसं काळामध्ये होणारे बदल, त्या काळामध्ये ओघाने सहाय्यकारी क्रियापदामध्ये बदल होतातच, तरी सुद्धा स्वतंत्र चार्ट देऊन सहाय्यकारी क्रियापदामध्ये काय बदल होतात हे सुद्धा लक्षात ठेवण्याची ही एक ट्रिक आहे, आयडिया आहे. म्हणून हा जरा चार्ट जरा व्यवस्थित निरीक्षण करा, ऑब्झर्व करा. इथं डायरेक्ट स्पीचमध्ये जर हे क्रियापद आले, सहाय्यकारी क्रियापद ऑक्झिलरी व्हर्ब, तर इनडायरेक्ट स्पीच करताना असा बदल झाला पाहिजे की हे क्रियापद आले तर ह्या पद्धतीने बदल आपल्याला होताना दिसला पाहिजे. जरा दोन मिनिटं निरीक्षण करा.
चला लक्ष द्या, काय म्हटलं बघा. जर ॲम is असेल तर वॉज करायचं, आर असेल तर वेअर, वॉज वेअर असेल तर हॅड बीन, शाल will असेल तर वुड, शाल मॉडल ऑक्झिलरी असेल तर should, have has असेल तर हॅड करा, हॅड असेल तर हॅड, do does असेल तर did, did असेल तर हॅड, can असेल तर could, may, might, must, had to, need not असेल तर नीड not जसं आहे तसं ठेवा, dare not, dare not, ought not, ought not, use to, use to, have had, had had, had simple past had had करा, do not, did not, does not, did not, did not, had not, shall have, should have, will have, would have, have to, had to, has to, had to, am is are to असेल तर वॉज वेअर टू. असा बदल आमचा झाला पाहिजे. चार्ट परफेक्ट लक्षात ठेवा. विद्या जरा लेट जॉईन झाली विद्या. चला, डायरेक्ट स्पीच मधील निकटतादर्शक शब्दांमध्ये होणारे बदल. निकटतादर्शक, निकटतादर्शक शब्द. आता आपण आतापर्यंत काय बघितले रे विद्यार्थी मित्रांनो? रिपोर्टिंग व्हर्बमध्ये होणारे बदल, दोन्ही वाक्य जोडताना काय कंजक्शन वापरायचे, कोणते कंजक्शन वापरायचे ते आपण बघितलं. त्यानंतर वाक्याच्या स्पीकरनुसार सर्वनामांमध्ये होणारे बदल, वाक्याच्या लिस्नरनुसार सर्वनामांमध्ये होणारे बदल, त्यानंतर वाक्याच्या काळामध्ये होणारे बदल आणि वाक्याच्या काळामधले बदल केव्हा होत नाही हे सुद्धा आपण पाहिलं. आणि त्याच्या सोबत आता आपण बघितलं सहाय्यकारी क्रियापदामध्ये होणारे बदल. आणि आता शेवटचा प्रकार, शेवटचे बदल ते म्हणजे निकटतादर्शक शब्दांमध्ये. मग निकटतादर्शक म्हणजे काय? जर समजा धिस असेल, धिसचा बदल दॅट करा, दीज असेल तर those, here, there, नाव असेल तर नावचा बदल then झाला पाहिजे, ago, before, thus, so, till, then, hence, thence, hereafter, thereafter, henceforth, thenceforth, hither, thither, go, come. टुडेचं that day करा, tonight, that night, tomorrow, the next day, yesterday, the previous day, the day before, day before yesterday, two days before, next week, month, year, the following week, month, year, last week, month, year, the previous week, month, year. Okay, the last fortnight, the previous fortnight. येते एक लक्षामध्ये? अशा पद्धतीने चेंजेस झाले पाहिजे आणि अशा पद्धतीने बदल झाला पाहिजे. ओके, चला पुढे काय म्हटलंय? आतापर्यंत आपण इनडायरेक्ट स्पीच करताना होणारे व न होणारे सर्व बदल, चेंजेस पाहिले. आता वाक्याच्या प्रकारानुसार डायरेक्टच्या वाक्याचा प्रकार, इनडायरेक्ट स्पीच कसे होते ते आपण काही नियम उदाहरणाद्वारे बघायचे. आता नाही तर उद्याच्या लेक्चरमध्ये. मला सांगायचं तात्पर्य असं की आतापर्यंत आपण फक्त बेसिक माहिती घेतली. आपण ऍक्च्युली डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच कसं करायचं हे शिकलोच नाही. आतापर्यंत फक्त बेसिक माहितीच चालू होती. जे काही झालंय ते दोन तीन लेक्चर हे सगळे फक्त बेसिक वर होते. आता खरी मज्जा उद्यापासून येणार आहे, त्यामुळे उद्याचं लेक्चर कोणी मिस करायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, उद्या आपल्याला प्रत्यक्ष, अं, वाक्याचे जे प्रकार आहेत ना, त्याच्यामध्ये ॲसर्टिव्ह सेंटेन्स असेल, अं, विधानार्थी वाक्य, इंट्रागेटिव्ह सेंटेन्स असेल, येस नो टाईप क्वेश्चन असेल, डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन असेल, त्यानंतर इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आज्ञार्थी वाक्य, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स उद्गारार्थी वाक्य आणि ऑप्टेटिव्ह सेंटेन्स इच्छादर्शक वाक्यामध्ये डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीचमध्ये कसं करायचं हे नियमानुसार आणि उदाहरणानुसार आपण त्या ठिकाणी समजून घेणार आहोत. ही सगळी बेसिक माहिती उद्याच्या तासापर्यंत मागचे तिन्ही लेक्चर पुन्हा पुन्हा ऐका, पुस्तकातली सगळी माहिती पुन्हा एकदा वाचून घ्या आणि मग आपल्याला खऱ्या अर्थाने उद्या सुरुवात करायची ऍक्च्युली डायरेक्ट स्पीचचं रूपांतर इनडायरेक्ट स्पीच मध्ये कसं करायचं नियमानुसार आणि उदाहरणानुसार. तोपर्यंत सर्वांना good bye, very good night.